श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, डिजिटल युगात विद्यार्थ्यांना शिक्षणाची नवनवीन दालनं खुली होत आहेत. त्यापैकीच एक म्हणजे ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर. भारताच्या वेगवान प्रगतीसाठी हे नवं तंत्रज्ञान, त्याचा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. ही नवी अभ्यास पद्धती कशी आहे या संदर्भातच आज आपण आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमातून अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारताच्या शैक्षणिक क्षेत्रातल्या सगळ्यात महत्त्वाच्या बदलांपैकी एक म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचं शिक्षण. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच एन ई पी दोन हजार वीस मध्ये शिक्षणात तंत्रज्ञानाच्या एकात्मीकरणावर भर दिलाय. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सी बी एस सीनं दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून ए आय अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. या तंत्रज्ञानातले बदल शिक्षण क्षेत्रासाठी कसे परिवर्तनकारक ठरू शकतात याबद्दल अधिक जाणून घेऊया ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता तज्ज्ञ प्राध्यापक किरण कुमार जोहरे यांच्याकडून.
ए आय हे अतिशय उपयुक्त असं तंत्रज्ञान आहे. ते एखाद्या सुरीसारखं आहे. सुरी किंवा कुठलंही टूल तुम्ही चांगल्या कामासाठी वापरतात की वाईट कामासाठी हे वापरकर्त्यावरती अवलंबून आहे. भारत सरकार आणि विविध राज्यांच्या सरकारने सध्या ए आय हे शिक्षणामध्ये वापर करण्यासाठी तिसरीपासून शिक्षणामध्ये समाविष्ट करण्याचा एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या नुसार अंमलबजावणीकडे वाटचाल केलेली आहे. हे अतिशय योग्य आणि क्रांतिकारक पाऊल आहे. बाकीचे देश जे त्यांनी आधीच आपल्या आधी पावलं उचललेली की ए आयचा शिक्षणामध्ये वापर करायचा. उदाहरण घ्यायचं झालं तर अमेरिका आणि चीनमध्ये ऑलरेडी गेल्या काही वर्षापासून शिक्षणामध्ये, त्याचबरोबर डिसिजन मेकिंगमध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये, टीचिंगमध्ये, हॉटेल्समध्ये ए I robot आलेले आहेत. अशा विविध स्तरांवरती ए आय आणि त्याच्याबरोबर इलेक्ट्रॉनिक्स यांचा वापर सुरू झालेला आहे. आणि त्या दृष्टीने भारत तसं बघितलं तर उशिरा या क्षेत्रामध्ये पाऊल टाकतोय, परंतु देर आहे दुरुस्त आहे या पद्धतीने भारताने ए आयचा एन ई पी ट्वेंटी ट्वेंटी नुसार आणि येत्या काळामध्ये येणारं एन ई पी ट्वेंटी ट्वेंटी थ्रीचं जो नवीन ड्राफ्ट आहे त्यानुसार ठोस पावलं उचलायला सुरुवात केलेली ही अतिशय सुयोग्य बाब आहे. याचे दूरगामी चांगले परिणाम हे राष्ट्रीय उन्नतीसाठी आपल्याला बघायला मिळतील. दूरगामी परिणामांचा विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की आपली अर्थव्यवस्था ही वेगवान आणि मजबूत बनवण्यासाठी वेगवान डिसिजन घेणं, एक्झिक्यूट करणं यासाठी ए आय ची भूमिका महत्वाची ठरणार आहे. आणि जेव्हा ए आय वापरणारी आपली पिढी असेल तेव्हा ती निश्चितपणे संस्कारक्षम जर पिढी आपण निर्माण करू शकलो तर तिचा वापर चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. यामुळे शेती, आरोग्य, शिक्षण, उद्योग याचबरोबर स्पेस सायन्स, वेदर फोरकास्टिंग अशा प्रत्येक क्षेत्रात ऑटोमोबाईल, टेक्नॉलॉजी, कम्युनिकेशन आणि संशोधन, आर एन डी ज्याला म्हटलं जातं, उद्योग उभारणी, या सगळ्या याच्यामध्ये ए आयचं खूप मोठं योगदान जे आहे आणि तंत्रज्ञानाधिष्ठित नवीन पिढी घडणार आहे आणि योग्य धोरणांमुळे ए आय हे भारताला पुढच्या दशकामध्ये टेक्नॉलॉजी महासत्ता बनू शकेल. भारताने दोन हजार सत्तेचाळीस साली पन्नास ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमीकडे वाटचाल करायला सुरुवात केलेली आहे आणि जगामध्ये जीडीपीचं पन्नास ट्रिलियन डॉलरची भूमिका घेऊन आपण वाटचाल करतो आहोत. तर त्याच्यात निश्चितपणे भारत जो आहे तो महासत्ता म्हणजे एक नंबरच्या दृष्टीने होईल. ए आयचा उपयोग विशेषतः कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात होतो आहे आणि त्याचे दूरगामी चांगले परिणाम जे ते शिक्षणामध्ये राष्ट्र उभारणीसाठी ए आयचा वापर हे टेक्नॉलॉजीने सगळं जग बदलत असताना होतो आहे, ही खरोखर योग्य बाब आहे. सिटी म्हणजे कॉम्प्युटेशनल थिंकिंग, यामध्ये संगणनात्मक विचार करण्याची जी पद्धत आहे ज्याच्यामध्ये तर्कशुद्ध पद्धतीने आपण निर्णय घेतो आणि लहान लहान विभागामध्ये एखादी समस्या वाटून तिच्यामधनं काही सॅम्पल्स किंवा नमुने गोळा करतो आणि सारासार विचार करून त्याचा सारांश काढून आपण क्रमवार पद्धतीने कोणत्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची, कोणत्या गोष्टी बाहेर फेकायच्या आणि कोणत्या सुयोग्य असं सारासार विचार करणारी पद्धत ज्याला सिटी असं म्हटलं जातं. सध्याचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये मुख्यतः भर हा सिटी वरती काही प्रमाणात दिला जातो, परंतु ए I plus city असं दोघांचा जर नाही का वापर केला तर बेसिक आणि ऍडव्हान्स स्किलमध्ये एक संघ शिक्षण तयार होऊ शकेल. आपण महाविद्यालयीन जे तरुण आहे, भारत हा सर्वात तरुण देश आहे, परंतु प्राथमिक शिक्षणापासून जेव्हा ए आयचा आपण वापर करतो तेव्हा निश्चितपणे मजबूत पिढी आपण घडवू शकतो. आणि आर्ट, कॉमर्स, सायन्स अशा ज्या काही आपण तीन वेगवेगळ्या वाटा किंवा मॅनेजमेंट, इंजिनिअरिंग या केलेल्या आहे, ही दरी कमी होऊ शकेल. बारावी नंतर काय करायचं त्यापेक्षा तिसरी चौथी पासूनच मुलं विचार करायला लागतील की आपल्याला आपलं आयुष्य कोणत्या क्षेत्रामध्ये निर्माण करायचं आणि त्या दृष्टीने ए आय वापरता येईल. त्यामुळे स्किल आधारित जो काही भ्रम आहे तो कमी होईल आणि क्लॅरिटी किंवा स्पष्ट व्हिजन जे त्यामुळे निर्माण होईल. अर्थात यासाठी शिक्षक आणि प्राध्यापकांना देखील ट्रेनिंगची आवश्यकता आहे असं मला अधोरेखित करावं असं वाटतं.
श्रोते हो, ए आय शिक्षण पद्धती अगदी अंमलबजावणीच्या टप्प्यावर पोहोचलीय, परंतु ही शिक्षण पद्धती आत्मसात करायला पालक आणि शिक्षक मंडळी तयार आहेत का हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. शहरी भागातल्या मुलांचं ठीक, त्यांना समस्या आल्या तर पालक, शिक्षक गुगलचा आधार घेऊन त्या समस्यांचं निराकरण होऊ शकेल, पण ग्रामीण भागात ही आव्हानं पेलली जातील का हे पाहणंही तितकंच गरजेचं आहे. श्रोते हो, राष्ट्रविकास आणि ए आय मधल्या मोठ्या संधी यावर आपण जाणून घेणार आहोत कृत्रिम बुद्धिमत्ता तज्ज्ञ प्राध्यापक किरणकुमार जोहरे यांच्याकडून.
विद्यार्थी जेव्हा ए आयचं तंत्रज्ञान शिकतील तेव्हा त्यांना शिकवणारे शिक्षक ही अतिशय महत्वाची भूमिका पार पाडतात. सिटीमध्ये म्हणजे कॉम्प्युटेशनल जे काही आपलं थिंकिंग होतं त्याच्यामध्ये शिक्षकांची सध्याची भूमिका जी ती मोठ्या प्रमाणात आहे, परंतु ए आय शिकायचं म्हटल्यानंतर ए आयचे शिक्षक तयार होणं गरजेचं आहे. काही काळ संभ्रम अवस्था इनिशियली ट्रान्झॅक्शन फेजमध्ये निर्माण झाल्यासारखं वाटू शकतं, कारण ज्यांना पोहता येत नाही अशी लोक जी ती दुसऱ्याला पट्टीचा पोहणारे शिकवण्याच्या दृष्टीने हे चाललेलं आहे. परंतु शिक्षक किंवा प्राध्यापक जे आहेत आपण असं गृहीत धरतो की त्यांना त्यांचे सर्व प्रश्न म्हणजे आर्थिक प्रश्न, सामाजिक प्रश्न, कौटुंबिक प्रश्न सोडवण्याची धमक असते किंवा त्यांच्यात ॲबिलिटी किंवा स्किल असतात. त्यामुळे ते विद्यार्थ्यांचे देखील प्रश्न जे आहेत आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हे सोडवू शकतील. अर्थात त्यासाठी नवीन जे काही वेगवान बदलणारं तंत्रज्ञान आहे ते त्यांना आत्मसात करावं लागेल. त्या दृष्टीने नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठीचं एक माइंडसेट किंवा थिंकिंग पॅटर्न जो आपल्याला शिक्षकांमध्ये तयार करावा लागेल आणि त्याचबरोबर जनजागृती करून जे आहे ते पालकांनाही समजून सांगावं लागेल की अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची किंवा आपल्या पाल्याची रिक्वायरमेंट आहे आणि त्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या त्याला उपलब्ध करून दिल्या पाहिजे. की मग तो ग्रामीण भाग असो, त्या ठिकाणी आता स्टारलिंक सारखा प्रोजेक्ट येतोय ज्याच्यातनं नेटवर्कचं कनेक्शन सॅटेलाइट थ्रू मिळणार आहे. तर असे जे टेक्नॉलॉजीचे छोटे छोटे जी काही दरी आहे वेगवेगळ्या अडचणींमुळे ती आपल्याला पार करावी लागेल आणि त्या शिक्षक आणि पालकांची भूमिका ही सरकारबरोबरच तेवढीच महत्वाची राहणार आहे. महत्वाचं म्हणजे आपलं जे सध्याचं शिक्षण आहे त्याच्यामध्ये स्पोर्ट्स आपण वाढवलं पाहिजे, मेंदूचे व्यायाम वाढवले पाहिजे. सातत्याने मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती बसून वेगवेगळ्या शारीरिक अडचणी वाढत आहेत. सो आपल्याला जर ए आय वापरायचं असेल तर आपल्याला काय हवं आहे आणि काय मिळवायचं आहे आणि ए आय ने दिलेले रिझल्ट जे आहेत ते योग्य आहेत की अयोग्य आहेत हे समजण्याची क्षमता देखील आपल्यामध्ये असायला हवं, कारण ए आय देखील विकसित होत आहे. आणि चॅट जीपीटी जे दोन हजार बावीस मध्ये आल्यानंतर अवघ्या तीन ते चार वर्षामध्ये आपल्याला ए आय ची माहिती झाल्यासारखं वाटतं, परंतु असं नाहीये. ए आय मध्ये जे एजंट आहेत किंवा थोडक्यात भाषेमध्ये असं पाणबुडीसारखे सूर मारून माहितीच्या समुद्रामध्ये सुई किंवा मोती शोधून काढणारे जे काही प्रोग्राम आहेत त्याला ए आय एजंट सोप्या भाषेत म्हणूया. तर ते ए आय एजंट कसे तयार करायचे, आपली मागणी काय आहे आणि नेमकं जे पाहिजे तेच नाही का शोधून बाहेर काढणं, यासाठी आपण जी काय आहे ती तयारी केली पाहिजे. आणि ते समजण्यासाठी शिक्षकांची आणि प्राध्यापकांची भूमिका आणि पालकांची भूमिका महत्वाची आहे. त्यामुळे विद्यार्थी फक्त टूल ऑपरेटेड बनतील असं म्हणणं थोडंसं चुकीचं होईल. उलट विद्यार्थी ए आय बरोबर स्पर्धा करू लागतील किंवा ए आय ची मदत घेतील, त्यामुळे ते वेगाने पुढे जातील, काय योग्य काय अयोग्य याचा ते निर्णय घेऊ शकतील. अर्थात सुयोग्य पद्धतीने, संस्कारक्षम पद्धतीने वापर करण्यासाठी इथिकल आणि मॉरल व्हॅल्यूज जे आहेत ते आपण शिक्षणातनं रुजवणं गरजेचं आहे. आणि सायबर क्राईम रोखण्यासाठी आपण जसं कायदे करतो ते अधिक प्रभावी करून कोर्टाच्या केसेस निकाली काढून वेगवान गुन्हेगारी जी ती रोखण्यासाठी प्रयत्न होणं देखील तेवढंच गरजेचं आहे. त्यात ए आय जे आहे ते न्यायव्यवस्थेमध्ये, प्रशासनामध्ये, पोलीस आणि आर्मीमध्ये चांगल्या पद्धतीने भूमिका पार पडेल असा मला विश्वास आहे. बाहेरचे देश जे ते वेगाने पुढे जात आहेत ए आय आणि भारत ही युवा शक्ती मोठ्या प्रमाणात विकसित होऊ नये यासाठी एक पद्धतीचं नरेटिव्ह चालवलं जात आहे की ए आयचे धोके जास्त आहेत किंवा नोकऱ्या जातील, परंतु असं काही नाहीये. ए आय मुळे उलट एक नोकरी जेव्हा जाते, जी काही आपली पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये ज्याला आपण पाट्या टाकण्याची जी कामं आहेत तशी नोकऱ्या निश्चितपणे जातील, पण त्याच वेळेस पाच नवीन नोकऱ्या निर्माण होतील असा जो आहे तो अनेक अहवाल सांगतात.
त्यामुळे हा जो काही धोका आहे ए आय आणि सध्याची शिक्षण यांची सांगड घालून उलटा धोका न राहता नैतिक गोष्टीने आपण जर त्याचं तंत्रज्ञान शिकवलं तर निश्चितपणे विद्यार्थ्याला आणि देशाला फायदा होऊ शकेल. ग्रामीण भागामध्ये ए आय जे आहे ते रुजवणं शक्य आहे. भारत सरकार त्यासाठी प्रयत्न करत आहे. फाईव्ह जी टॉवरची संख्या वाढवत आहे. याचबरोबर स्टारलिंक सारखं सॅटेलाइटमधनं डायरेक्टली घरापर्यंत पोहोचणारी आणि शाळापर्यंत पोहोचवणारी इंटरनेट प्रणाली ते विकसित करत आहे. त्यामुळे येत्या काळात ग्रामीण भागामधली आणि शहरामधली डिजिटल गॅप किंवा डिजिटल बॅरियर जो आहे कमी होत जाईल. लो कॉस्ट डिव्हायसेस जेव्हा उत्पादन वाढतं तेव्हा कॉस्ट कमी होते, आपल्याला माहिती आहे. पुरवठा जो आहे तो मागणीनुसार होतो. त्यामुळे येत्या काळामध्ये विद्यार्थ्यांना जे आहे पारंपरिक शिक्षणाबरोबर ए आय जे आहे ते मोठ्या प्रमाणात प्रभावी राबवण्यासाठी भारत सरकार आणि राज्य सरकार वेगवेगळे प्रयत्न करतायत. त्याचा निश्चितपणे फायदा होईल. आणि परिवर्तन जे आहे ते नवीन संगणक आले त्यावेळेस पण आपण एक्सेप्ट करायला पहिले विरोध झाला, प्रथम विरोध होतोच, पण नंतर आपण आता प्रत्येक घराघरामध्ये कॉम्प्युटर झालेले आहे. तसं ए आय तंत्रज्ञान सगळीकडे पोहोचेल हे निश्चितपणे आहे आणि ही दरी देखील कमी होईल. स्टारलिंक सारखे प्रोजेक्ट त्याच्यासाठी निश्चितपणे उपयोगी पडतील. नासा सध्या पंचवीस जी वापरत आहे, आपण आता फाईव्ह जी वरती आहोत. सो येत्या काळात वीस जी ची दरी आपल्याला पार करायची आहे. त्या दृष्टीने इलेक्ट्रॉनिक्स आणि त्या संदर्भातले जे रोबोटिक्स किंवा quantum computing, I O T, machine to brain to machine communication, machine to brain communication या सगळ्याच तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन होईल. तर फक्त ए आय एकटं नाही परिवर्तन होणार, बाकीचे तंत्रज्ञान घेऊन ते पुढे जाणार आहे. तर ही गॅप निश्चितपणे यामुळे कमी होईल. भारतामध्ये सक्षम नागरिक जर घडवायचे असेल तर मुख्यतः तीन कौशल्य जे आहे ते प्रत्येकाने आत्मसात करावी. यासाठी प्राथमिक आणि उच्च माध्यमिक तसंच महाविद्यालयीन स्तरावरती आपल्याला डिसिजन घ्यावे लागतील आणि ही कौशल्य विकसित करावं लागेल. सर्वात महत्वाचं म्हणजे डिजिटल साक्षरता, त्याचबरोबर डेटा साक्षरता, सेफ डेटा कसं मेंटेन करायचं या संदर्भात ट्रेनिंग आपल्याला द्यावी लागेल. सेफ्टीचे नियम शिकवावे लागतील. एखादा प्रॉब्लेम असेल तर त्याचं निराकरण करायचं तर त्यासाठी लॉजिकल थिंकिंग असलं पाहिजे. म्हणजे कुठलीही लिंक आली तर त्याला क्लिक करू नये किंवा क्लिक झालं तर हाईड झालेले सॉफ्टवेअर सुद्धा आपण अनइन्स्टॉल कसे करू शकतो याचं ट्रेनिंग आपल्याला द्यावं लागेल. सध्या बरेच सायबर क्राईम वाढत आहेत अशा पद्धतीने आणि लोकांना वाटतं की अनइन्स्टॉल केलं एखादे सॉफ्टवेअर म्हणजे झालं, परंतु ते हिडन असतं, त्याची फक्त इंडेक्स मधनं एंट्री दूर होते आणि ते त्याचं त्याचं काम करत राहतं बॅकडोरला, ज्यामुळे अनेक आर्थिक गुन्हे घडतात. तर हे लोकांना प्रशिक्षित करावं लागेल. त्याचबरोबर सर्वात महत्वाचं नैतिक आणि मॉरल ए आय कसं वापरायचं या संदर्भात आपल्याला पिढी घडवावं लागेल. आणि सेफ्टी अवेअरनेस जे आहे ते आपल्याला शाळा आणि महाविद्यालय तसंच प्राध्यापक आणि पालकांमध्येही निर्माण करावं लागेल. हे मुख्य मुद्दे जे आहे ते आपल्याला ए आयच्या संदर्भात आणि इतर तंत्रज्ञानासाठी सक्षम भारत घडवताना आत्मसात करावे लागतील. भारतीय मेंदू जो आहे त्याची जगभर मागणी आहे. भारतातला त्रपल बन्सल हा ट्रिपल I T अलाहाबादचा कानपूरचा विद्यार्थी जो की माझा स्टुडंट पण होता, त्याला मार्क झुकेरबर्गनी जे आहे आठशे कोटी रुपये प्रति वर्ष या पद्धतीचं मोठं पॅकेज दिलेलं आहे. सो भारतीय युवकांच्या मेंदूविषयी कुठली शंका नाही, त्यामुळे भारतीय मेंदू हा परिपक्व आहे आणि coding, foundation skill, logic, math, communication या सगळ्याच बाबतीत तो सक्षम पद्धतीने कार्य करू शकतो. वेगवेगळे मल्टीटास्किंग, वेगवेगळे प्रोजेक्ट हँडल करणं आणि ग्लोबल प्लॅटफॉर्मवरती ए आयचा उपयोग होणार आहे. त्यामुळे भारतातले विद्यार्थी हे घरी बसून इंटर्नशिप आणि वेगवेगळे जागतिक प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कॉन्ट्रीब्युट करतील. त्यामुळे ए आयच्या बाबतीत नोकऱ्या कमी होतील यापेक्षा भारतीय विद्यार्थ्यांना खूप मोठ्या नोकऱ्यांची संधी निर्माण होणार आहे. भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता या घडीला डिसेंबर अखेरपर्यंत तीन कोटीपेक्षा जास्त ए आयचे जॉब भारतात उपलब्ध आहेत, पण माणसं मिळत नाहीये. आणि जागतिक पातळीवरती जर आढावा घेतला तर ढोबळमानाने नऊ कोटीपेक्षा जास्त ए आय ची मॅनपॉवर रिक्वायरमेंट आहे आठशे कोटी पृथ्वीवरील जनतेसाठी. सो त्या उद्देशाने भारत हा सक्षम ए आयचा मेंदू आणि काम करणारा एक सक्षम वर्कफोर्स निर्माण होईल टेक्नॉलॉजिकली, असा मला पूर्ण विश्वास आहे. फॉर पब्लिक गुड्स ही संकल्पना जी आहे ती सगळीकडे सर्वसमावेशक पद्धतीने राबवली जाते. आपण बघतो आहोत की शहरा शहरांमध्ये वेगवेगळे ट्रॅफिक सिग्नल जे आहे, त्याच्यानंतर वाहतूक व्यवस्था, याचबरोबर क्राईम रोखण्यासाठी ए आयचा मोठ्या प्रमाणात वापर होतो आहे. ताबडतोब अपडेट जे आहे ते मोबाईलवरती दिले जात आहेत. भारतामध्ये एक्स बँड डॉपलर रडारचं नेटवर्क करून मोबाईलवरती कस्टमाइज पद्धतीने हवामानाची माहिती देण्यासाठी प्रयत्न होत आहेत. सो आरोग्य, शेती, हवामान, वाहतूक, प्रशासन, स्पेस सायन्स या सगळ्याच ठिकाणी आणि उद्योगधंदा आणि सामाजिक सुरक्षिततेसाठी सुद्धा ए आयचा वापर होणार आहे. डेटा अनालिसिस, कॅमेऱ्यामध्ये गुन्हेगारांना पकडणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते ए I for public good साठी वापरली जातील. त्यामुळे ए आय हे अतिशय सक्षम टूल राष्ट्र उभारणीसाठी आणि परिवर्तन टेक्नॉलॉजीमध्ये, शिक्षणामध्ये ए आयचा वापर केल्याने सिद्ध होणार आहे.
श्रोते हो, विद्यार्थ्यांना भविष्यासाठी तयार करणारा हा नवा ए आय अभ्यासक्रम दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्यात निर्णायक भूमिका बजावणार यात शंका नाही. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन अंकिता आपटे.